निहिदा लखमापूर गट ग्रामपंचायतच्या सरपंचपदी रेखाताई रुपराव ठाकरे यांची अविरोध निवड. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर गावातील निहिदा लखमापूर गट ग्रामपंचायत सरपंचपदाची निवडणूक अकरा फेब्रुवारी रोजी पार पडली. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रुपराव पाटील ठाकरे यांच्या पत्नीची सरपंचपदी अविरोध निवड झाल्याने सर्वत्र जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. अनेक लोकांनी त्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नवनिर्वाचित सरपंचाचे अभिनंदन केले आहे. अकरा फेब्रुवारी रोजी निवडणूक निर्णय अधिकारी विनोद पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक पार पडली. सदर निवडणूक अतिशय पारदर्शकतेने घेण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रुपराव पाटील ठाकरे हे एक सामाजिक कार्यकर्ते असून त्यांचा नेहमी सामाजिक कार्यासाठी सिंहाचा वाटा असतो. त्यांच्या पत्नी रेखाताई ठाकरे यांची सरपंचपदी अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच नंदिनी इंगळे, मीनाताई ठाकरे, संगीता हागे, श्रीकांत सोनटक्के, सौभाग्यवती ललिता ठाकरे, सविता चव्हाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तसेच ग्रामसेविका तृप्ती पाटील, तलाठी गायगोळ यांचेसह गावातील प्रतिष्ठित विजय ठाकरे, अविनाश ठाकरे, रुपराव ठाकरे, रामेश्वर ठाकरे, किसनराव धोटे, संतोष पाटील सोनटक्के, गजानन पाटील सोनटक्के, सहदेव जाधव, शंकर जाधव, दत्ता जाधव, दादाराव हागे, मनोहर काळे, महादेव घुमसे, हरिदास घुमसे, प्रल्हाद हागे, माणिकराव ठाकरे, गजानन ढोरे, बाबूलाल जाधव, देवलाल ठाकरे, गुलाब गावंडे, दिलीप घुमसे, सतीश ठाकरे, गजानन ठाकरे, गणेश राऊत, बंडू गिलबिले, महादेव गिलबिले, बाळू सोनटक्के, पंजाब इंगळे, कैलास इंगळे, प्रकाश कराळे, जानराव राऊत, बाळू राऊत, गणेश वक्टे, बाळू वक्टे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मंडळी या निवडणुकीला उपस्थित होती. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.